वीस तारखेला चार नंबरमध्ये बटन रेल्वे बटन दाबून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री माऊली थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री माऊली थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, रेल्वे इंजिन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री माऊली थोरवे. मराठी माणसाची ओळख म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. हिंदुत्वाची निशाणी म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मराठी माणसाची ताकद वाढवायची असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री माऊली थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. त्यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन. चार नंबरमध्ये बटन दाबून श्री माऊली थोरवे यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करा. लक्षात असू द्या, railway engine, railway engine, railway engine यांना द्या. त्यांची निशाणी आहे railway engine, railway engine, railway engine. लक्षात ठेवा, रेल्वे इंजिन मराठी माणसाची निशाणी, रेल्वे इंजिन महाराष्ट्राची निशाणी, रेल्वे इंजिन हिंदुत्वाची निशाणी, रेल्वे इंजिन आपल्या सगळ्यांची निशाणी. लक्षात असू द्या, वीस तारीख येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री माऊली थोरवे यांना
आने दो ना पूरा एक बार.
यांना विजय करा, प्रचंड बहुमताने विजय करा. मराठी माणसाची निशाणी रेल्वे इंजिन, हिंदुत्वाची निशाणी रेल्वे इंजिन, महाराष्ट्राची निशाणी रेल्वे इंजिन, महाराष्ट्राच्या भविष्याची निशाणी म्हणजे रेल्वे इंजिन. लक्षात ठेवा, महाराष्ट्र.
इंटरव्यू कर लेंगे क्या? वो बोल सकता है हम तुम्हारे पीछे पीछे थे. माऊली को माऊली साहब को हाथ दिखा देगा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज हे बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आपण जर बाईक रॅली पाहिली तर ही खरं तर विजयाची रॅली आहे, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी चेंबूरमध्ये आहे आणि नागरिकांनी आणि आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही कुठली भाड्याची गर्दी जमा केलेली नाही आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे.
सर, अपने मतदान में कौन कौन सी हे करणार अपील, काय अपील कर करणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्याला पुढं नेण्याचं विकासाची एक ब्ल्यू प्रिंट दिलेली आहे, त्या पद्धतीचं काम आम्ही चेंबूरमध्ये करू. म्हणून चेंबूरकर नागरिकांना एक विनंती आहे, एकदा माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवावा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काम करण्याची संधी द्यावी.
त्याच्यामध्ये काय, माननीय राज ठाकरे साहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेला हा तरुण आहे. महाराष्ट्र सैनिक रस्त्यावरती उतरलेला आहे आणि ही विजयाची नांदी आहे. परंतु आम्ही ह्या अशा रॅलीला थोपवून न जाता दिनांक वीस तारखेला आम्ही प्रत्येक आमच्या मतदाराला, माननीय राज ठाकरे साहेबांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक मतदाराला आम्ही बाहेर काढून आमच्या प्रत्येक उमेदवारासाठी, अर्थात माऊली थोरवे असतील यांच्यासाठी आम्ही प्रचंड बहुमताने विजय करण्याचं आम्ही हात जोडून निवेदन करू, अपील करू. आणि मला विश्वास आहे की आमचा माऊली हा विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व चेंबूरकराच्या वतीने आवाज बुलंद करेल.
साहेब, चेंबूरकर जनतेला काय आवाहन करणार आहात?
हात जोडून विनंती, हात जोडून, हात जोडून ही जी मायबाप जनता आहे ही आमच्यावरती इतकं प्रेम करते, त्या जनतेला हात जोडून विनंती आहे, एक वेळेस माननीय राज ठाकरे साहेबांवरती विश्वास ठेवा. एक वेळेस साहेबांनी शब्द दिला आहे की सुतासारखा महाराष्ट्र सरळ करेल, म्हणजे कुठलाही प्रोजेक्ट असो किंवा आणखीन काही सुखसुविधा असो ती तुमच्यापर्यंत पोहोचतील, याची शाश्वती म्हणजे राज ठाकरे साहेब.